हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकाला थोडा लेट झाला कारण गार्डनमध्ये गेलतो आणि गार्डनमध्ये गेले की काय संचित काय लवकर यायलाच नको म्हणतो आणि मी पण थोडासा व्यायाम करत बसले होते. संचितचं पण खेळायचं चालू होतं, त्यामुळे जवळपास यायलाच एक 6 सव्वा सहा झाले आणि सव्वा सहा नंतर मग आल्यानंतर फ्रेश झालो, चहा वगैरे घेतला आणि चहा पिल्यावर पण काय लगेच कुठं जेवण करूच वाटत नाही, त्यामुळे म्हटलं थोडा वेळ बसून मग स्वयंपाकाला सुरुवात केली. आता संचितसाठी भरलेलं वांगं बनवते. भरलेलं वांगं म्हणजे असं बैंगन मसाला म्हणतो ना आपण, तसं बनवते आणि आमच्यासाठी सिंपल असा रस्सा बनवणार आहे. तर सगळ्यात पहिलं आता वांग्याचं आमच्यासाठी बनवून घेणार आहे, नंतर संचितला बनवायचं. चपात्याचे पीठ सकाळी स्कूलसाठी संचितला चपाती करावीच लागते मला, तर त्यावेळेस मी सकाळी जरा जास्तच मळलं होतं पीठ, ते पीठ पण आहे आणि मस्त अशा रोट्या वगैरे आता बनवून घ्यायच्या. तर आता लोखंडाची कढई ठेवली आणि वांगी मोजून 4च घेतलेत मी आणि 2 वांग्याचं संचितसाठी बैंगन मसाला बनवायचा. तर वेगळ्या पद्धतीने बनवते. अशा पद्धतीने तुम्ही जर लहान मुलं वगैरे असतील ना तर बनवा, खूप मस्त आणि एकदम टेस्टी होतो. तर कढईमध्ये कोणती पण कढई घेऊ शकता तुम्ही. आता आता मी संचितसाठीच बनवत होते त्यामुळे छोटी कढई घेतली लोखंडाची. तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, थोडं म्हणजे टाकायचं बऱ्यापैकी तेल. आता लहान मुलांना करायचं म्हटलं की जरा संचितसाठी मी जरा चांगलं करत असते, चांगलं म्हणजे चमचमीत करत असते जरा, आणि बिना तेलाचं कमी तेलाचं जरा एवढं चांगलं लागत नाही. काही पण बनवा तुम्ही, मग ते व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो, तेल जरा भरपूर असेल, मसाले वगैरे असतील तर ते चवीला पण लागतं, टेस्टी पण लागतं आणि दिसायला पण छान दिसतं. तर आता मग मी तेल टाकलं, एक अर्धी पळी तेल टाकलं आणि 2 वांगी कट केली, म्हणजे अख्खीच वांगी घेतली होती, पहिले स्वच्छ धुवून घेतले आणि धुतल्यानंतर मग त्याला असं चिरा पाडून घेतला. आपण भरताना वांगं कसं कट करतो तर सेम तसं कट करून घेतलं आणि तेलामध्ये टाकून झाकण लावून ठेवायचं. अगदी 5 मिनिटाच्या आत आहे ना वांगं शिजतं आणि असं जर वांगं बनवलं तर खूप मस्त आणि एकदम टेस्टी लागतं. त्यामुळं तुम्हाला जर असं बैंगन मसाला वगैरे बनवायचा असेल तर बाकीचे जे काही कामं वगैरे असतात ते सगळं करायच्या अगोदर असं एका साईडला कमी गॅसवर कढईमध्ये तुम्ही झाकण लावून ठेवायचं आणि असं डायरेक्ट फोडणी दिली, पाणी वगैरे ओतलं तर वांगं शिजत पण नाही पटकन. असंच बनवलं ना वांग्याची टेस्ट पण खूप मस्त लागते आणि शिजतं पण पटकन आणि छान लागतं वांगं. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा तुम्ही ट्राय करू शकता लहान मुलांसाठी वगैरे. आता रेसिपी तुम्हाला सांगेनच. आता इथं दुसरी कढई ठेवली आणि त्या दुसऱ्या कढईमध्ये आता आमच्यासाठी सिंपल असं बनवते. तर तेल गरम केलं आणि माझ्याजवळ खोबरं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट मी करून ठेवली होती, तर ती पेस्ट टाकली. सुरुवातीला जिरे, मोहरी आणि कढीपत्ता पण टाकला होता आणि नंतर मसाला टाकला होता. मसाला काही बारीक केलेला मसाला, खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक हे कसं तेलामध्ये टाकले की जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजतो, त्यामुळे थोडी हळद पण टाकले. आता हळदीचं काही केले मी, हळद आम्ही सुट्टी हळद आणत असतो, त्यामुळं तिला मी तशी डब्यात ठेवली. खरं तर मसाले डब्यामध्येच ठेवायचे, पण मसाले डबा झाला झाला एक घाण आणि तर काय होतं आता हळद संपली, हळद तशीच ठेवली का नंतर वाटतं असू द्या सगळं संपत आले की मग मसाले डबा घासूया. त्यामुळे मी हळद पण संपले, हळद पण त्या डब्यातून घेते. आता मोहरी पण संपत आले, आता जिरं थोडं राहिलेत.
त्याला आता साईडला काढून ते मसाले डबा एकदा घासून घ्यायचा आहे, त्यामुळे ते हळद मी ठेवलीच नाही त्याच्यामध्ये. आणि खराब झालं की तसं सामान त्यामध्ये ठेवलं की नंतर वाटतं की सामान सगळं संपल्यावरच घासून घ्यायला पाहिजे, तर तसं होतं. त्यामुळे म्हटलं त्याला आता सगळं संपल्यावरच घासून घ्यायचा, म्हणून हळद पण भरून ठेवली नाही. वांगी कट केली आणि तेलामध्ये सुरुवातीला छान फ्राय केली. आता फ्राय झाली का मीठ वगैरे टाकायचं, पाणी टाकायचं आणि नंतर वरून चटणी, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकत असते. डायरेक्ट पण तेलामध्ये टाकते, पण होतं काय ठसका होतो. आणि आता थंडी आहे, संध्याकाळचं गार वाटतं, त्यामुळं कसं खिडक्या वगैरे बंद करून बसतो. मग मिरची भाजू द्या किंवा कशाचा पण चटणीचा वगैरे ठसका झाला की मग पटकन जातच नाही बाहेर, त्यामुळे मी डायरेक्ट पाण्यामध्येच टाकत असते. आणि आता संचितचं पलीकडच्या साईडला वांगं पण छान आता शिजले, जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतं. आणि वांगी कवळी पण होते, वांगी कशी कवळी वगैरे असली का पटकन शिजतात आणि चवीला पण छान लागतात. आता मसाला ह्याचा तयार करून घ्यायचा. मसाला तयार म्हणजे काय, मी खोबरं वगैरे बारीक करून घेतलंच होतं अगोदर, त्यामुळे आता फक्त भरून वगैरे घ्यायचं. तुम्हाला दाखवते पण आता मी. इथं पीठ आहे, हा पिठाचं पण मी बाहेर काढून ठेवलं होतं. पिठाचं कसं बाहेर काढून ठेवलं की मग बाकीचे जे काही कामं होईपर्यंत नॉर्मल होते. आता पहिल्यांदा रोट्या बनवून घेणार आहे आणि रोट्या झाल्यानंतर मग संचितचं जे काही वांग आहे तर ते बनवते. गॅस बंद केल्यानंतर पण तसं झाकण ठेवायचं, म्हणजे जे काही थोडंफार कच्चं राहिलेलं असेल वांगं तरी पण आतमध्ये स्टीम बसते आणि वांगं अजून छान शिजतं आणि थोडंसं कडक पण होतं आणि एकदम छान असं वांगं खूप भारी लागतं. संचितनी खूप आवडीनं असं वांगं खाल्लं होतं. आता बनवून घेते रोट्या. खरं तर दोन्ही पण गॅस चालूच आहेत, पण आता संचितचा गॅस आता मी बंदच करणार आहे. तोपर्यंत म्हटलं चला रोट्याचे सगळे गोळे करून घेऊया. गोळे करून घेतले का रोट्या अजून पटकन उरकतात करायला. आणि आता दोन्ही पण गॅस चालूच होते तोपर्यंत म्हटलं गोळे पण करून घेऊया. संचितला एक चपाती पण करायची आहे. संचितला चपाती बनवत असते मी, रोटी देत नाही त्याला शक्यतो खायला, रोटी आम्हीच खात असतो. आता गॅस आहे तर चेंज केला. छोट्या शिगडीवर वांग्याचं जे कालवण बनवलं होतं ते कालवण ठेवलं आणि मोठ्या शिगडीवर तवा ठेवला आणि संचितला जे वांगं तेलामध्ये फ्राय करायला ठेवलं होतं ते आता साईडला ठेवले. आता रोट्या चपात्या होईपर्यंत त्याला अजून छान स्टीम बसते आणि वांगं खूप मस्त आणि एकदम टेस्टी होतं. पटकन आता रोट्या वगैरे करून घ्यायच्या आणि नंतर अजून संचितचा होमवर्क वगैरे राहिला आहे. संचित काय करतोय, स्कूलमधून आलं की गॅदरिंगची प्रॅक्टिस असते त्याची आणि त्यामुळं ते गॅदरिंग डान्स वगैरे करून 2 वाजतात घरी येईपर्यंत, त्यामुळे थोडा दमलेला असतो. मग आलं की 1-2-3 तास काहीतरी खेळत बसतो, टीव्हीवर कुठं फोनमध्ये बघत बस. नंतर रोज संध्याकाळी 5:30, 5, 5:15 वाजता खाली गार्डनला जात असतो आणि गार्डनमध्ये खेळून वगैरे आला की मग अजून काहीतरी खेळत असतो. मग नंतर जेवण वगैरे करत असते मी, स्वयंपाक बनवत असते, स्वयंपाक जेवण वगैरे करून घेतो. भांडी वगैरे कट्टा जे काय असतं ते सगळी संध्याकाळची कामं आवरून घेत असते मी.
आणि नंतर मग संचितचा जे काही होमवर्क आहे तर ते होमवर्क करून मग झोपत असतो. तर असं सध्या तर रुटीन आहे. आणि लगेच कसं स्कूलमध्ये पण क्लास वर्क वगैरे असतो, स्कूलमध्ये काही ना काहीतरी शिकवतात, त्यामुळं घरी आला की लगेचच होमवर्क घ्यायला करायला पण नको म्हणतो आणि कर म्हणलं की मग थोडा चिडतो पण. त्यामुळे त्याला पण थोडंसं मन आपलं काय म्हणतो त्याला असं थोडंसं हे करत नाही, मी पण जास्त फोर्स करत नाही. म्हणजे स्कूलमधून आलं की लगेच त्याचा मूड थोडासा हेच असतो, मग थोडंसं मन रमलं इकडं तिकडं खेळून वगैरे जरा फ्रेश होतो ना, मग फ्रेश झालं की मग करून घ्यायचा होमवर्क संध्याकाळपर्यंत. इथं रोटी लाटून घेतली होती मी आणि उगाच येऊन त्याला बेलण्याने आपलं फिरवत बसला होता. त्याला आवडतंय काय काय, मी किचनमध्ये आले की काही ना काहीतरी येतो, काहीतरी करत बसतो, आवडतं त्याला. त्याने आता एक रोटी पण बनवली, तो पण माझ्याजवळ व्हिडिओ आहे. आता जवळपास एक 15 दिवस तर झाले त्याने रोटी एकदा बनवली होती, पण त्या व्हिडिओचा काय अजून योगच येत नाही टाकायचा, अपलोड करायचा. शॉर्टमध्ये शक्यतो टाकेन मी. आणि इथं मी म्हटलं गपचूप बस, चल साईडला उभा राहा, तर साईडला जाऊन उभा राहिला आहे. आणि त्याला मी काही व्हिडिओ वगैरे काढायला लागलं की आवडतं. आणि मला म्हणत होता की मी जरा उंच झालो आहे काय, मी आता फोनमध्ये दिसतोय, तर त्याचं पण ऑब्झर्व करतोय जरा. अगोदर तो दिसत नव्हता, म्हणजे आता मी कसं उंची तेवढीच असते माझ्या फोनची स्टँडची वगैरे, अगोदर त्याची उंची कमी होती त्यावेळेस दिसत नव्हता आणि आता तो दिसतोय, त्यामुळे तो स्वतः पण मला म्हणत होता की मी आता दिसायला लागलो आहे, अगोदर दिसत नव्हतो. मी म्हणलं हो, तो आता थोडा उंच झाला आहे त्यामुळं. तर आता बघू शकता इथं रोट्या वगैरे झाल्या बनवून माझ्या, आणि संचेसाठी चपाती पण बनवली. रोट्या बनवायचं म्हणलं की पीठ आहे तर सुकं पीठ जास्त सांडतं आणि त्यामुळे ते सगळं आता कट्टा पुसून घ्यायचा आणि नंतर मग जे काही संचितचं वांगं बनवायचं आहे तर त्या वांग्याची पण रेसिपी तुम्हाला दाखवते. आणि स्वयंपाक काय वांगं अजून आमचं कालवण आहे तर शिजतेच ते. मी तुम्हाला सांगितलं कालवणामध्ये असं पाण्यामध्ये वगैरे टाकलं की ते शिजायला वेळ लागतो, तसंच वाफेवर फक्त म्हणलं की पटकन शिजतं. मग ते वांगं, बटाटा, फ्लावर, कोबी काही का असेना, फक्त वाफेवर शिजवायचं म्हणलं की 5 मिनटं पण लागत नाहीत शिजायला त्याला. तेच पाणी वगैरे पटकन ओतलं की मग ते शिजत पण नाहीत पटकन. तर असं आहे एक हे. आणि इथं बघू शकता चपाती झाली बनवून आणि संचितचं वांगं झालं की पहिलं मग संचितला जेवण चारायचं आणि नंतर मग मी जेवण करणार. तर इथं बघू शकता वांगं आपलं तयार झालेलं आहे. बघते मी, चेक करते, कारण मी चेक केलं नव्हतं, अंदाजानेच हे केलं होतं आणि अंदाजाने पण समजतं की हा बाबा शिजले वांगं. तर इथं बघू शकता तुम्ही जवळून वांगं एकदम छान असं शिजले आणि कलर पण खूप मस्त आला आहे. आता भरून वांगं मस्त असं बैंगन मसाला मी कसा बनवते ते दाखवते तुम्हाला. तर शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि मीठ घ्यायचं आणि थोडी हळद, हे सगळं पाणी ओतून वांग्यामध्ये भरून घ्यायचं. कोथिंबीर पण टाकायची, कोथिंबीर बारीक कट करायची, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर असलं की कशी टेस्ट आहे तर छान लागते. कोथिंबीर जास्त आणले त्यामुळे आता मी कोथिंबीरच्या वड्या पण बनवणार आहे. कोथिंबीरच्या वड्या बनवल्या की तुम्हाला दाखवेन पण.
थोडंसं पाणी ओतायचं आणि पाणी ओतून झालं की मग जे शेंगदाण्याचं कूट, हळद आहे तर ते सगळं व्यवस्थित वांग्यामध्ये भरून घ्यायचं. सगळं काही बसत नाही, थोडंफार राहतं शिल्लक, ते नंतर फोडणीमध्ये आपण ते शेंगदाण्याचं कूट आहे तर वापरू शकतो म्हणजे. तर आता त्याच कढईमध्ये फोडणी देते. तर तेल पण अगोदरचंच होतं म्हणून मी पहिला मसाला टाकला, व्यवस्थित हे केला तर मला तेल कमी वाटलं त्यामुळे मी थोडंसं तेल वाढवलं, थोडंसा हळद टाकायची आणि जे वांगी भरून घेतलेत आता मसाला ते वांगं आणि जे काही शेंगदाण्याचं कूट वगैरे राहिलेला आहे तो पण टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता वांगं तर अगोदरच शिजलेलं आहे त्यामुळे आता काही तर तेलात परतायची वगैरे काही गरज नाही, त्यामुळे लगेच थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकून एकदम एक 5 मिनटं कमी गॅसवर किंवा फुल गॅसवर पण ठेवू शकता आणि मग छान असं तेल सुटायला लागलं की नंतर मग गॅस आहे तर बंद करायचा. आणि इकडं बघू शकता तुम्ही एकदम सिम्पलच बनवत असते मी, माझ्या रोजच्याच भाज्या सिम्पल असतात, कमी तेल कमी मसाले सगळंच कमी कमी असतं. आणि इथं बघू शकता जे पाणी ओतलं होतं ते पाणी आता आटत आले आणि अजून थोडंसं आटवायचं आणि तेल सुटायला लागलं की मग गॅस बंद करायचा. असं वांग्यांना तेल सुटलं, मसाल्याला तेल सुटलं की खूप भारी लागतं. आता हे वांगं ना मकेच्या भाकरीसोबत तर एकदम भारी लागतं. आता सध्या मकेचं पीठ संपलं आहे आमचं. तर इथं बघू शकता मस्त असा बैंगन मसाला झालाय, चपाती झाली तयार. आणि चला तर मग या जेवण कराय.
डोरेमोन हमारा इंतजार कर।
कसं आहे? छान छान.
सबको ढूंढने में हम दोनों तुम्हारी मदद करना चाहते हैं डोरेमोन, क्यों है ना?
मस्ती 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 निवळ मस्ती आहे ना.
अरे नहीं नहीं, देखिए मैं नोबिता को अकेले ही तुमसे जल्दी ढूंढ लूंगा।
ये क्या कह रहे हो? अगर हमने।
जेवण आहे तर झालं आमचं. जेवण झाल्यानंतर भांडी वगैरे घासून घेतली, कट्टा घासून घेतला, सगळं झाले. आता संचितला दूध प्यायचं होतं त्यामुळे ते आता ठेवलंय दूध गरम करायला. तर हळद टाकून देत असते अधूनमधून, त्याचा ज्यावेळेस मूड असेल त्यावेळेस. होमवर्क राहिला होता घ्यायचा, होमवर्क वगैरे घेतला. तर जवळपास आता एक 9:15 होत आलेत आणि फ्रीजमध्ये दूध ठेवलं होतं त्यामुळं थंड आहे. आणि आता थोडंसं कोमट झालं की मग द्यायचं त्याला प्यायला हळद वगैरे टाकून.